155.8 हे आकडे स्क्रीनवर दिसले तेव्हा कित्येक जणांना धक्का बसला. आता कित्येक जण म्हणजे फक्त आपण फॅन लोक नाही, ब्रेटलीला धक्का बसला, डेल स्टेनला धक्का बसला. कारण सिम्पल होतं, 155.8 हे स्पीडचे आकडे स्क्रीनवर दिसण्याचं कारण 21 वर्षांचा भारताचा बॉलर होता, नाव मयांक यादव. तुम्ही क्रिकेट फॉलो करत असाल किंवा नसाल, पण तुम्ही मयांक यादवचं नाव ऐकलं असणार, फोटो पाहिला असणार, त्याच्या स्पीडचे आकडे पाहिले असणार, कारण पोरगा आपल्या पहिल्याच मॅचमध्ये भारताच्या टॉपच्या फास्ट बॉलर्सपैकी एक बनलंय. पण मेन मॅटर असा आहे की दर IPLला एका तरी भारतीय पेस बॉलरचं नाव चर्चेत येतं. त्याचा स्पीड बघून एक्सपर्ट लोक म्हणतात, बास भारताला ब्रेटली मिळाला. बरं ब्रेटली नाही तर निदान पुढचा बुमराह तरी मिळाला. पण एक दोन IPL, एखादी इंटरनॅशनल सिरीज गाजवून हे बॉलर्स होतात गायब. म्हणजे अगदी उमरान मलिक, टी नटराजन, शिवम मावी, कमलेश नागरकोटी ही नावं IPLमुळे चर्चेत आली. त्यांच्या स्पीडनं भल्या भल्यांना लोड दिला, पण ही नावं अलगद फोकसमधूनही गेली एखाद दुसरा सीझन गाजवून. बरं हे आत्ताच होतंय का? तर नाही. इरफान पठाण, श्रीशांत, वरुण ॲरॉन यांच्यासोबतही हेच झालं. म्हणूनच प्रश्न पडतो, भारताचे पेस बॉलर्स गायब कुठं होतात? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सगळ्यात आधी बोलू मयांक यादवबद्दल. मयांक यादव मूळचा दिल्लीचा. IPL मध्ये संधी मिळावी म्हणून त्यानं अनेक टीम्सच्या ट्रायल्समध्ये सहभाग घेतला, पण त्याला चान्स मिळाला 2023ला. विजय दहियानं मयांकचं टॅलेंट स्पॉट केलं, त्याला लखनौच्या टीममध्ये घेतलं. पण मागच्या वर्षी त्याला मॅचमध्ये खेळायची संधी मिळाली नाही. त्याच्या नावावर फर्स्ट क्लास क्रिकेटमधलीही फक्त एकच मॅच होती. पण Vijay Hazare trophy, Deodhar trophy, Syed Mushtaq Ali trophy या डोमेस्टिक टुर्नामेंट्समध्ये त्यानं चांगला स्पीड आणि चांगल्या टप्प्याच्या जोरावर विकेट्स काढल्या आणि आपण IPL साठी रेडी असल्याचं दाखवून दिलं. या IPLला त्याला पंजाब वर्सेस संधी मिळाली आणि पहिल्याच मॅचमध्ये त्यानं 3 ओव्हरमध्ये 3 विकेट्स काढल्या, फक्त 27 रन्स देऊन. त्याच्या 18 बॉलच्या स्पेलमध्ये 8 बॉल 150 किंवा त्यापेक्षा फास्ट होते आणि 140च्या स्पीडनं बॉल आला फक्त एक आणि त्याच्या खाली एकही नाही. याच स्पेलमध्ये त्यानं 155.8च्या स्पीडनं बॉल टाकला. त्यात त्याची बॉडी लँग्वेज, बॅकफूटवर फारसा जोर न देता बॉल रिलीज करणं या गोष्टींची हवा झाली. स्वतः ब्रेटली म्हणाला की भारताला त्यांचा सगळ्यात फास्टेस्ट बॉलर मिळालाय. पण अशी चर्चा तर वरुण ॲरॉनचीही झालेली, उमरान मलिकचीही झालेली, नटराजननं तर नाद केलेला. म्हणूनच मूळ मुद्दा येतो, भारताच्या फास्ट बॉलर्सचं हुकतंय कुठं? फास्ट बॉलर्सबद्दल एक गोष्ट कायम सांगितली जाते की फास्ट बॉलर्स बनत नाहीत तर ते जन्माला येतात.
त्यांच्या आजूबाजूचं हवामान, शरीराची नैसर्गिक रचना, नॅचरली राहणारा फिटनेस, स्टॅमिना हे सगळं फास्ट बॉलरमध्ये जन्मापासून असावं लागतं. आता या गोष्टी काही प्रमाणात खऱ्या असल्या तरी या गोष्टी डेव्हलप सुद्धा केल्या जाऊ शकतात, हे सुद्धा नाकारू शकत नाही. याची बेस्ट उदाहरणं म्हणजे जवागल श्रीनाथ आणि जसप्रीत बुमराह. बुमराह जन्मानं पंजाबी पण वाढला गुजरातमध्ये आणि जवागल श्रीनाथ तर कर्नाटकचा. या दोघांचा हाय अल्टिट्यूडवर जन्म झाला नाही. श्रीनाथ उंच पण शिडशिडीत तब्येतीचा. तर या दोघांच्या आधी कपिल पाजी होते, ते तर ऑलराऊंडर म्हणून खेळले आणि इतका फिटनेस राखला की करिअरमध्ये फक्त एक मॅच मिस करावी लागली, तेही कॅप्टननं आखून दिलेली शिस्त मोडली म्हणून. पण कपिल पाजींच्या काळात वेस्ट इंडिजकडे होल्डिंग, गार्नर, मार्शल होते. श्रीनाथच्या काळात अख्तर होता आणि बुमराच्या काळात नॉर्की आणि मार्क वूड आहेतच. थोडक्यात भारताकडे क्वालिटी पेसर्स तयार होतात, पण त्याचवेळी जगातल्या इतर टीम्सकडे जास्त जोरात टाकणारे पेसर्स असतात. पण यातही भारताचे फास्ट बॉलर्स अचानक गायब होण्याचं मुख्य कारण ठरतं फिटनेस. भारताचं वातावरण, पिचेस पेस बॉलिंगला फार सूट करतात असं नाही, म्हणजे दम टाकून सलग बॉलिंग करायची, पण ना पिच मदत करणार, ना वारं आणि ना ढगाळ वातावरण. मग या सगळ्यात दुखापत होण्याचा धोका वाढतो. त्यात मागच्या काही वर्षात लाईनीत इंजुरी होण्यामागं चुकीचं जिम ट्रेनिंग हा विषय असल्याची टीकाही करण्यात येते, कारण वजन उचलायचा ट्रेंड असल्यानं बॉलर्सही याच पॅटर्नमध्ये ट्रेनिंग करतात. मग स्टीफ झालेल्या मसलला बॉलिंग मुवमेंट वेळी हलकासा धक्का बसतो आणि तेच इंजुरीचं कारण ठरतं. मागच्या काही वर्षातल्या भारताच्या पेसर्सची नावं आठवून बघा. नवदीप सैनी, दीपक चहर, प्रसिद्ध कृष्णा. स्पीड आणि टॅलेंट असूनही यांना जास्तीत जास्त वेळ NCA मध्येच घालवावा लागला आणि हातातून मोठ्या संधी हुकल्या. वरुण ॲरॉनचंही नाव चर्चेत 150च्या स्पीडमुळे आलं होतं, पण दुखापतींमुळे त्याच्या सर्जरी झाल्या आणि त्याचा स्पीड कमी झाला. दहशत संपली. भारताला एका वाढीव पोटेन्शियल असलेल्या बॉलरला मुकावं लागलं. दुसरं कारण सातत्य. उमरान मलिकचंच उदाहरण घेऊ. 2022च्या IPLला उमरान सतत 150 प्लसनं टाकत होता. त्याचा एक बॉल 157लाही पोचला. या जोरावर त्याला इंडिया टीममध्ये चान्स मिळाला, पण फक्त बायलॅटरल सिरीजसाठी. उमरान वर्ल्ड कप खेळला नाही, वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप खेळला नाही. तो गायब झाल्याच्या चर्चात सुरू झाल्या. तो अजूनही IPL खेळत असला तरी आधीसारखी लाईमलाईट नसण्याचं कारण ठरलं हरवलेलं सातत्य. एक सीझन कंटिन्यू 150 प्लसनं टाकणाऱ्या उमरानला पुढच्या सीझनला 140नच बॉलिंग करता आली. त्यात ज्या यॉर्करमुळे त्याची भीती होती तो टप्पाही फुलटॉस पडायला लागला. कमलेश नागरकोटी आणि शिवम मावीच्या बाबतीतही हेच कमी झालेला स्पीड आणि हुकलेला टप्पा निमित्त ठरलं. कुठलाही बॉलर जो 150ने टाकत असेल तर त्याला खेळायला येणारा कार्यकर्ता 150ची मानसिक तयारी आणि 155ची प्रॅक्टिस करून आलेला असतो. पण आपला बॉलर अडतोय 140, 145ला आणि साहजिकच त्याला खेळणं सोपं जातं.
फास्ट बॉलरची सगळ्यात मोठी ताकद असते समोरच्या बॅटरला वाटणारी आपली भीती. पण स्पीड कमी झाल्यामुळं ही भीतीच संपत असेल तर विषयही संपतो. भारताचे फास्ट बॉलर्स आणखी एका गोष्टीत गायब होतात, बॅटिंगचा नाद. जेम्स अँडरसन 20-22 वर्ष क्रिकेट खेळतोय, पण बॅटिंगला आला की घाबरून खेळल्यासारखा वाटतो. पण म्हणून कोणी त्याच्या टॅलेंटवर शंका घेत नाही. आपल्याकडे ही सिस्टीमच उलटी आहे. इरफान पठाणनं गरजेला चांगले बॅटिंग केली, मग त्याला तिसऱ्या नंबरला प्रमोट केलं. ऑलराऊंडर बनायच्या नादात इरफानचा स्विंगही गेला आणि स्पीडही. हेच उमेश यादवनं फटकेबाजी केली की आपण त्याला आठवा बॅटर धरतोय. थोडक्यात बॅटिंगमधली डेप्थ वाढवण्याऐवजी बॉलरला बॅटर बनवण्याकडे फोकस केला की डाव हुकला. त्यात भारतात बॅटर लोकांना लई डेंजर ग्लॅमर मिळतं. त्यांच्या पुढं बॉलरची अगरबत्ती बुमरा, झहीर, नेहराजी अशा एखाद्यालाच लावणं जमतं. पण भारी क्रिकेटर म्हणजे बॅटर. हे पिक्चर एवढं मोठं झालंय की अगदी मयंक यादवचा आयडॉलही डेल स्टेन आहे, बुमरा किंवा झहीर नाही. आणखी दोन मुद्दे म्हणजे माइंडसेट आणि संधी. श्रीशांतला आठवून बघा, हेडन आणि गिलख्रिस्टला नडायचा. प्रवीण कुमार, ईशांत शर्मा हे पण खुंखार कार्यकर्ते, पण यांचं ॲग्रेशन कंट्रोल करायला, त्याला योग्य दिशा द्यायला माइंडसेटवर फारसं काम केलं गेलं नाही. मग प्रवीण कुमार कधी माजी क्रिकेटर्सला, कधी चुकीच्या दिशेनं गेलेल्या ॲग्रेशनला दोष देत राहिला. आणि श्रीशांतनं स्वतःच्या करिअरचं काय करून घेतलं हे तर सगळ्यांनी पाहिलं. मग काही जण असे असतात ज्यांच्यात ॲग्रेशन आणि शांत राहणं या दोघांचं मिक्सचर असतं. पण अशा नटराजनला ऑस्ट्रेलियाविरुद्ध एक टूर मिळाल्यानंतर परत इंटरनॅशनल करिअरमध्ये चान्सच मिळत नाही. ही संधीच न मिळाल्यानं टॅलेंट दाखवताच येत नाही आणि भारताचे फास्ट बॉलर्स थोड्या दिवसांसाठी बातम्यांचा विषय बनून गायब होतात ते होतातच. पण या सगळ्याचा अर्थ भारताची फास्ट बॉलिंगच बाद आहे का? तर अर्थातच नाही. मध्ये एक काळ होता साधारण 2020 नंतरचा, भारतानं ऑस्ट्रेलियाला ऑस्ट्रेलियात जाऊन हरवलं. इंग्लंड आणि आफ्रिका तर थोडक्यात हुकले. त्यावेळी भारत 5 पेस बॉलर्स घेऊन खेळायचा. बुमरा, शमी, ईशांत, उमेश, सिराज, भुवनेश्वर ही असली खतरनाक ताकद होती. पण आता यातल्या शमी, उमेश आणि भुवीचं वय झालं. तिन्ही फॉर्मॅट खेळण्यावर निर्बंध आले. सिराज, अर्शदीप, चहर, मयांक, प्रसिद्ध, मुकेश कुमार, आकाशदीप अशी नवी पिढी तयार होतीये खरी, पण भीती एकच आहे, बातम्यांमध्ये गाजून गायब होण्याची. तुम्हाला काय वाटतं, भारतात पाकिस्तान, वेस्ट इंडिज आणि ऑस्ट्रेलियासारखे पेस बॉलर्स बनू शकतील का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.